चारित्र्याच्या संशयावरून पतीनं पत्नीचा लोखंडी रॉडने व डोक्यात व खुरप्याने गळ्यावर मारून खून केल्याची घटना समोर आली आहे. पत्नीला संपवल्यानंतर पतीनं स्वतःचा जीव देखील दिला. ही घटना दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद गावात घडली आहे. अंबिका अशोक अंबीगार, अशोक सदाशिव अंबीगार असं मृत पती पत्नीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना एक ऑक्टोबर रोजी रात्री अकरा ते दिनांक दोन ऑक्टोबर रोजी पहाटे पाच वाजण्याच्या दरम्यान घडली. या प्रकरणी सिद्धव्वा महासिद्ध कोळी वय वीस राहणार औराद तालुका दक्षिण सोलापूर यांनी फिर्याद दिली आहे. अंबिका आणि अशोक हे औराद गावात राहत होते. अशोक वारंवार पत्नी अंबिका यांच्या चारित्र्याविषयी संशय घेत होता. त्यानं रात्री घरामध्ये असलेल्या लोखंडी रॉडने डोक्यात व खुरप्याने गळ्यावर मारून गंभीर जखमी करून जीवे ठार केलं. यानंतर त्यानं स्वतः फास घेत जीवन संपवलं. ही घटना सकाळी उघडकीस आली तेव्हा मंद्रुप पोलिसांनी घटनास्थळी जात तपास सुरू केला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास मंद्रुप पोलीस करत आहेत.